नमस्कार मंडळी, वृत्सम द्वादशम हिंदकेसरी बकासूरबद्दल एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. नक्की नियोजन काय काय झालेलं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर उद्याचं मैदान आहे ते मौजे काझडचं. तर मी मगाशी देखील व्हिडिओ टाकली होती एक पायऱ्याबद्दल बकासूरचा, की बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही बहुतेक उद्या जोडी पळणार आहे. पण मी लगेच व्हिडिओ ती डिलीट केली 15 ते 20 मिनिटामध्ये, कारण की मला एक कारण समजलं नियोजनाबद्दल, तशी मी व्हिडिओ डिलीट केली. तर मी तुम्हाला ह्यात सविस्तर सांगतो तर काय झालं. तर भावांनो, मी सांगितलं होतं बकासूर आणि चिक्या पळणार, पण ही जोडी नाही पळणार, नियोजन कॅन्सल झालेलं आहे. तर काय नियोजन झालं, चिक्याने देखील अचानक दुसरं नियोजन केलेलं आहे. तर तो कोणता नियोजन, सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुन आहे आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी 100% उद्या मौजे काझड मैदानात पळेल. सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी उद्या 100% पलताना दिसणार आहे. पण आपला बकासूर, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर, बकासूरचं काय अपडेट आहे, काय झालं नक्की? तर भावांनो, या 1-2 तासामध्ये या घटना घडलेल्या आहेत, तर मी सांगू शकत नाही, पण एवढी अपडेट निश्चित आणि कन्फर्म, उद्या मौजे काझड मैदानात आपला बकासूर पळणार नाही, कुठेही पळणार नाही. एवढी अपडेट खात्रीशीर आहे. उद्या बकासूर कोणत्याही मैदानात आपल्याला पळताना दिसणार नाही. या आत्ता 1-2 तासापूर्वी हे पूर्णपणे नियोजन कॅन्सल केलेलं आहे. बकासूर उद्याच्या मैदानात पळताना दिसणार नाही. हीच मी तुम्हाला अपडेट घेऊन आलो होतो. बकासूर उद्या पळताना दिसणार नाही, त्याचं कारण आहे, कारण सांगू शकत नाही, पण चिक्या आणि अर्जुन ही जोडी 100% पळताना दिसणार आहे. खरं तर बकासूर चिक्याच ही जोडी दिसली असती, पण नियोजन कॅन्सल केलं आणि चिक्या आणि अर्जुन ही जोडी दिसेल, पण बकासूर दिसणार नाही. तर बकासूर कधी दिसेल ते मी त्याची उद्याच व्हिडिओ घेऊन येईल. अजून त्याचं नियोजन पुढचं आहे की नाही ते सांगता येत नाही, पण 24 तारखेला 100% दिसणार आहे सातेवाडी मैदानात, पण उद्याचं नक्की नियोजन नाही. हीच मी तुम्हाला अपडेट घेऊन आलो होतो. धन्यवाद भावांनो.